आपण पाहिलं असेल की फोटोमध्ये एक लहान मुलगा दिसतो आहे. तो अगदी 3.75 वर्षाचा आहे. त्याचे नाव आहे साम्राज्य मराठे. तसा तो रहिवासी कोल्हापूरचा. ह्याने एक विक्रम केलेला आहे. ते विक्रम असा आहे की सह्याद्रीतील सर्वात कठीण लिंगाणा सुळक्यावर त्यांनी चढाई करण्याचा विक्रम केलेला आहे. आपण पाहिलं असेल, 3.75 वर्षात तर काही लोकांना रोडवरती देखील सरळ चालता येत नाही, परंतु त्याने सह्याद्री सारख्या मोठ्या पर्वतरांगावर त्याने चढण्याचा विक्रम केलेला आहे. आपण पाहिलं असेल की सर्वात लहान गिर्यारोहक हा विक्रम केल्याच्यानंतर ठरला आहे. त्याने या विक्रम करताना आईवडिलांचा व त्याच्याबरोबर 28 ट्रेकर होते, त्यांनी देखील याच्याबरोबर सहभाग घेतला होता. त्यांनी देखील या प्रसंगी, कठीण प्रसंगी त्याला मदत केलेली आहे. हा प्रवास त्याचा 4 जानेवारी 2025 सकाळी 6:30 वाजता मोहरी गावातून सुरुवात झाला आणि या प्रवासाचं जवळपास 3100 फूट असा ह्या प्रवासाचा अंतर आहे. त्यांनी ते 15 तास आणि 20 मिनिटं एवढ्या कालावधीमध्ये त्यांनी पूर्ण केलेला आहे. आपण पाहिलं असेल की कशा प्रकारे तो ट्रेकरच्या मदतीने खालीवर करतो आहे. अतिशय अवघड चढाईचा हा विक्रम त्याने कोल्हापूरच्या साम्राज्य मराठे यांनी केलेला आहे. 3.75 वर्षाचा हा चिमुकला रोपच्या साह्याने किंवा रॅपिंगच्या साह्याने याने हा विक्रम केलेला आहे. आईवडिलाची देखील यामध्ये मदत झालेली आहे आणि जे की 28 ट्रेकर्स त्याच्याबरोबर होते त्यांची देखील याला मदत या ठिकाणी झालेली आहे, मार्गदर्शन झालेलं आहे. आपण पाहिलं असेल की या सर्व याच्यामध्ये तो कशा प्रकारे उतरतो आहे आणि आपण पाहिलं असेल की आपल्याला एवढा प्रवास करण्यासाठी आपला देखील दमछाटी होणार आहे, परंतु एवढ्या चिमुकल्याने अगदी सहजरित्या या ट्रेकरच्या आणि आईवडिलाच्या मदतीने हा पूर्ण प्रवास अगदी यशस्वीरित्या पूर्ण करून भारतातील सर्वात लहान गिर्यारोहकचा मान मिळवलेला आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अगदी मनापासून त्याचे कौतुक होत आहे.